बनावट गोळीबार प्रकरणी अखेर फिर्यादीवरच गुन्हा दाखल. आसलगाव जळगाव जामोद ते नांदुरा महामार्गावर आसलगाव ते खांडवी दरम्यान वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हा महासचिव प्रकाश भिसे यांच्या कारवर गोळीबार झाल्याची घटना सव्वीस जून रोजी घडली होती. त्यामध्ये प्रकाश भिसे यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गोळीबार प्रकरणाची जळगाव जामोद पोलिसांकडून चौकशी करण्यात आली असता त्यामध्ये भिसे यांच्या गाडीवर झालेल्या गोळीबारामध्ये गाडीच्या काचेवर सापडलेल्या जिवंत काडतुसाच्या प्रथम बॅलिस्टिक रिपोर्टमध्ये त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची गोळी चाललेलीच नाही असे निष्पन्न झाले होते. गाडीच्या काचेमध्ये अडकलेल्या जिवंत काडतुसावरून भिसे यांच्या गाडीवर गोळीबार झालाच नसल्याचे समोर आले, परंतु त्या ठिकाणी जिवंत काडतूस कुठून आले हा एक मोठा प्रश्न पोलीस प्रशासनासमोर उभा राहिला होता. त्यामुळे पोलीस प्रशासनाने सदर काडतूस फॉरेन्सिक तपासणीसाठी नागपूर येथील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवलेले होते. त्यामध्ये काडतूस जिवंत असल्याने तो कोणत्याही पिस्टलमधून चाललेला नाही असा अहवाल प्राप्त झाल्याने अखेर बनावट गोळीबार झाल्याप्रकरणी फिर्याद दाखल केलेल्या प्रकाश भिसे त्यांचे सहकारी सुनील बोदडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश पोलिसांना प्राप्त झाले होते. त्यानुसार जळगाव जामोद पोलिसांनी गुन्हा दाखल करून प्रकाश भिसे व सुनील बोदडे यांना अटक करून दहा सप्टेंबर रोजी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने प्रकाश भिसे व सुनील बोदडे यांना जामीन मंजूर केला. पुढील तपास पोलीस करीत आहेत.